पश्चिम महाराष्ट्रातुन एमबीबीएस होण्यासाठी 55 विद्यार्थ्यांची शेवटची बॅच सोमवारी रवाना झाली. डॉक्टर अमित दोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच रवाना झाली. रशियात एमबीबीएस वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने विद्यार्थी रवाना झालेत. ते रशियात सुखरूप पोहोचलेत. या सर्वांना डॉक्टर अमित दोरकर सोबत घेऊन स्वतः मार्गदर्शन करत आहेत. रशियात पोहोचल्यानंतर या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असणाऱ्या सुविधा पाहून समाधान व्यक्त केले. भारतातून अनेक मुलांना या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर होण्यासाठी प्रवेश मिळाला आहे. महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध झाली आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर अमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशिया तसेच आखाती देशात कमी पैशात एमबीबीएसचा कोर्स करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्याची स्वतंत्र सुविधा उपलब्ध केली. यामध्ये कोणतेही डोनेशन, कमिशन आणि कोणताही छुपा खर्च नाही. रशियात एमबीबीएससाठी महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे येथील अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थी रशियाच्या दिशेने रवाना झालेत. शेवटी 55 विद्यार्थ्यांची बॅच सुखरूप रशियात पोहोचली. या ठिकाणी केवळ वार्षिक 2 लाखाच्या माफक फीमध्ये डॉक्टर होण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तसेच भारतीय जेवण आणि राहण्यासाठी हॉस्टेल केवळ महिना 1500 रुपयात या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यावेळी इच्छुक विद्यार्थ्यांनी आपल्या प्रवेश माहितीसाठी डॉक्टर अमित दोरकर यांच्या @successMBBSabroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच 9145025016 आणि 9860998872 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले.
मी डॉक्टर अमित दोरकर, सांगलीमध्ये प्रॅक्टिस करतो आणि माझे सिनियर किंवा गुरु डॉक्टर राजेश सातपुते सर कोल्हापूर आणि मिस्टर निवास तोडकर सर ह्यांनी खूप माझ्यावर मोठा विश्वास टाकला आणि मला एक संधी दिली की रशियामध्ये मला ह्या मुलांचं म्हणजे दोन्ही चिरंजीव म्हणजे दोघांचे लाडके आहेत आणि माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली आहे की 6 वर्ष की आम्ही तुझ्यासोबत आम्ही ह्यांना पाठवतो आणि तुझं पालक म्हणून तूच आता इथं गार्डियनशिप घ्यायचं आहे. एवढा मोठा विश्वास टाकल्यामुळे मला खूप खूप मी आभारी आहे. सर मोठे धन्वंतरी आहे कोल्हापूरमध्ये आणि आम्ही नक्कीच पुढच्या वर्षापासून मिडल क्लास मुलांसाठी किंवा गरजू विद्यार्थ्यांसाठी एमबीबीएस ॲडमिशन खूप चांगल्या पद्धतीने करू आणि ह्याच्यापेक्षा अफोर्डेबल कॉस्टमध्ये कसं होईल आणि रशियामधली सेफ्टी कशी राहील, रशियामध्ये आता वॉर झोन असल्यामुळे त्यामध्ये कसं सेफ्टी राहील, त्याच्याशी कसा संपर्क राहील, हे आम्ही खूप खूप चांगला प्रयत्न करून माझ्याकडनं मी 100% देणार आहे. आणि मला ह्या दोन्ही मुलांचा विश्वास खूप चांगला वाटतोय. मुलं ही होतकरू आहेत, गुणी आहेत. आदित्य खूप गुणी आहे, होतकरू आहे आणि अभिषेक तर पहिल्यापासून एवढा ऍक्टिव्ह आहे की बोलायला नको. तर मला ह्या दोन्ही मुलांच्याकडनं खूप खूप अपेक्षा आहेत की ह्यांनी ह्यांच्या ह्यांच्या फॅकल्टीमध्ये लवकर एमबीबीएस कंप्लीट करावं आणि एमबीबीएस करून पुढचं ध्येय म्हणजे MS MD व्हावं, यासाठी मी खूप तत्पर आणि खूप आग्रही राहील आहे. आता थोडंसं दोन शब्द सर
First of all, I really thanks to Amit. Amit is my college J.J. Magdum student. He is junior to me, but I am really proud of Amit की तो इतक्या आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी त्यांचे MBBS लोकांचं स्वप्न साकार करतो. आणि really I am Amit, I am really proud of you. Being a Kolhapur having lot of
marathi हो.
consultancy. कोल्हापूरमध्ये बऱ्याचशा कन्सल्टन्सी आहेत विदेशामध्ये मुलांना पाठवण्यावर, पण माझा विश्वास की माझा जो ज्युनियर आहे हा निश्चित माझ्या मुलाला न्याय देईल. तसेच हा आदित्य जो आहे हा माझ्या शिवाजी मगदूम सर एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यांचा हा रिलेटिव्ह आहे. आणि मला मगदूम सरांनी सांगितलं होतं की आदित्यकडे तू तुझ्या मुलासारखं लक्ष द्यायला पाहिजे. आणि I done the everything for Aditya and Abhishek, and really thanks to Amit.
नक्कीच सर, तुम्ही गार्डियनशिप केलेलं आहे सर, केलेलं आहे.
I really pray to God की Amit can touch the sky.
Yes sir, आम्हाला आशीर्वाद पाहिजे सर. सोबत डॉक्टर रोहन सुद्धा आहेत आमच्या, निवास सर सुद्धा आहेत. सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे ही जर्नी सक्सेसफुल होण्यासाठी सर.